हॅलो, नमस्कार. मी धनश्री तुमचं House Queen मध्ये मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदात जाऊ देत. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत देत. श्री स्वामी समर्थ महाराज. बरं चला, आज आहे शुक्रवार. आज मी जाणार आहे पार्लरमध्ये, परत सलूनमध्ये, त्या कारण केराशाईनचं केरा स्मूथचं ट्रीटमेंट होतं, त्यातलं स्मूथनिंग झालं आणि आता आज केराटिनचं ट्रीटमेंट ते करणार आहेत. तर आज तुम्हाला मी डिटेल माहिती देते, कारण खूप जणींचे प्रश्न आलेले, खूप जणींचं हे होते की ते कितीला केलं, किती खर्च आला, कोणतं पार्लर, तर ती सगळी डिटेल माहिती मी आज तुम्हाला देते. त्याआधी आता वाजले दहा, स्वयंपाक पूर्ण आवरून घेते. आज ताई येणार आहे, दुपारनंतर येतील त्या. आणि ॲज युजल गाड्यांचं ब्रिज बनवून आणि खेळणं चालू आहे. आज कुठला ब्रिज बनवलायस रे? हा कोणता आहे?
खालून गाड्या जातात वरून.
ब्रिजचं नाव काय?
London bridge.
London bridge. कांजूरमार्गमध्ये आपल्या घरात लंडन ब्रिज केलायस वे. इथे टी व्ही सुरू, हे तर पाहिजेतच. समोर हे पेपा पिग असं उड्या मारायला पाहिजेत. डुकरही
डुकरं नव्हे का ते, उफूच आहे.
वोफो नव्हे ते पेपा पिग. ते पिग म्हणजे काय माहिती तुला? डुक्कर. कसले कसले ते हे बनवतील देव जाणे. चला, मी आधी स्वयंपाक करून घेते मस्त, नंतर तुम्हाला भेटते.
अरे मी गाडी पटकी माझी.
आणि इथे हे हेअर कट करून बसलेत, आंघोळीला जायचे अजून, असेच टाइमपास करत. माय मिस्टेक. किल्लर स्माईल आहे. हाय हाय, मैं तो मर गई, क्या किल्लर स्माईल आहे. चला, आता मी निघालेली आहे. बाकी सगळी कामं आवरलेली आहेत माझी घरातली आणि अकराला जर निघणार होते मी, वाजले साडा साडे साडा साडा नाही साडेबारा. आपल्या लेडीचं असंच होतं, घरकाम असलं आणि बाकीचं पण आवरायचं असलं तर पर्याय नाही कामाला आणि आपल्या आवडीला सुद्धा. तर आवडीनिवडी जपतच चालू करायचं आपलं जे काय आहे ते. चला, मी आता निघते.
नहीं
व्हिजिटिंग कार्ड.
नहीं, वो तो मैं देखा।
स्टार्टिंग माझी स्मूथनिंगची झाली ना, आता केराटिनची. ओके, चालेल. ओके, अभी आप तुम्हाला काय सांगायचं आहे की कुठे आहे सलॉन, त्यानंतर हे ट्रीटमेंटसाठी आता तुम्ही माझी ट्रीटमेंट केलात ना, तर त्याला किती खर्च आला किंवा तुम्ही कसं घेता हे डिटेलमध्ये सांगा, म्हणजे सगळ्यांना समजेल. मला खूप विचारलेत ना म्हणून सांगते.
ओके, तो अपना सलून कांजूर ईस्ट में है, नेहरू नगर और निर्वाणा बिल्डिंग के सामने।
हां हां
और अपना ये स्मूथनिंग का लेंथ डिपेंड्स होता है कि कितना किसका हेयर लेंथ होता है एंड डेंसिटी पे होता है. अपना नॉर्मली एक चार्जेस फोर थाउजेंड से होता है और केराटिन ट्रीटमेंट अपना फाइव थाउजेंड से स्टार्टिंग होता है. बट हमारे मैम बहुत जूने क्लाइंट हैं, तो हम उनको हमेशा रिजनेबल में ही देते हैं, जिससे कि वो स्मूथनिंग स्ट्रेटनिंग सब साथ में ही करते हैं. तो हम लोग स्मूथनिंग विथ केराटिन आपकी कर रहे हैं मैम को, और उनके काफ़ी डैमेज थे हेयर, जिससे बहुत ब्रेकेज थे. अभी उनकी प्रॉब्लम्स सारी ब्रेकेज एंड ड्राइनेस की सॉल्व हो गई, तो उनको बहुत अच्छा लगा. इसके लिए वो हमारे सलून को इंट्रोडक्शन और बहुत अच्छे से विजिट कर रहे हैं. Thank you ma'am.
आप तो बहुत अच्छे बोलते.
Daud, Tu looks the family salon annex तर बोललाच नाहीस.
Looks N X the family salon बोलना चाहिए आपको पूरा.
हां, सल पूर्ण नाव, सलूनचं पूर्ण नाव.
बोलना चाहिए.
और अपना looks the family salon N X branch है. अपने यहाँ कांजूर ईस्ट में तीन ब्रांच हैं, जिसमें दो की ओनली फॉर लुक्स हैं और फर्स्ट ब्रांच का looks the family salon N X नाम है.
काय नाही, आता मी थोडंसं अजून एक्सप्लेन करते. जेव्हा जर कोण कांजूरच्या बाहेर असतील, रेल्वे स्टेशन इथे जवळच आहे, इथून उतरल्यानंतर तुम्ही जेव्हा येताना चालत जरी आला तरी दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. लुक्सचे कांजूरमध्ये दोन आहेत ब्रांच आणि एक कांजूरच्या म्हणजे भांडूप तिकडच्या साईडला आहे.
उसकी हेल्प करूँ मैं
मग हे कांजूरमध्ये नेहरू नगरमध्ये आहे आणि निर्वाणा म्हणून एक बिल्डिंग
स- दाऊद, त्यांचा वॉश आहे ना, फक्त त्यांचा वॉश करून येतात.
हाँ, दस मिनट उसको टाइम आने, दस के दस मिनट के ऊपर जाना चाहिए, दस मिनट के अंदर नहीं रहना चाहिए.
आहे त्याच्या अपोजिट साईडला आहे. आणि इथे आता जसं त्यांनी सांगितलं एक्सप्लेन करून, तर तुम्ही इथे येऊन व्हिजिट करून तुम्हाला ते सांगतील की किती खर्च येतो, काय असतं, तुम्ही कोणती ट्रीटमेंट घेऊ
अभी भी गर्म लग रहे हैं उनके बाल.
और तेरे गरम के चक्कर में मेरा तेल छूट जाएगा.
शकता. नक्कीच इथे येऊ शकता.
मैम देखो बालों का जुल्फे देखो, पूरा आते ही निकल के आए थे.
इथे या दोघी पण आहेत, नैना आणि उज्ज्वला. खूप केअरिंग स्टाफ आहे आणि हेल्पिंग आहे.
मैंने स्माइलिंग ग.
स्मायलिंग. आज काय बिघडलंय नाही ना सर? घराकडून प्रॉब्लेम नाही ना?
नहीं नहीं, कुछ नहीं मैम.
ती थोडीशी घाबरली पण ओके. चला आता मी हे केराटिनचं करून घेते.
उसका यूट्यूब सब्सक्राइबर चैनल उनका अच्छा
ताई येतील तीन नंतर, मग सगळं आवरून जाते इथून. बऱ्यापैकी दोन दिवस मी जेव्हा स्मूथनिंग केलं त्याच्यानंतर मला खरंच हेअरफॉल नाही जाणवलं. काही जणांच्या हेअरनं सूट होतो, काही जणांच्या हेअरनं सूट होत नाही, पण मला टेन्शन होतं, पण एवढा
अच्छा है, because मैं सोची पसीना नहीं आएगा तो कितना
आपका भी अच्छा था, आपका एक यूट्यूब पे डाल देता मैम की वीडियो डालू क्या मैम को भी एक इंट्रोडक्शन ले लो ना उसमें, मैम अपना भी दो ना अभी हेयर कट
हेअरफॉल म्हणजे काहीच नाही जाणवला.
नहीं नहीं नहीं, मेरे को नहीं ये सब आदत.
का.
हाँ, आपको हमारी सर्विस कैसी लगी वो इंट्रोडक्शन दीजिए.
हॅलो, हा निघाला. कार स्टार्ट केली की सांग, मग मी बाहेर येते.
आपका कैरेटिन में बोटेक्स ट्रीटमेंट किया जा रहा है बालों को.
हा, कार स्टार्ट केल्या केल्या फोन कर, नाही तर तुम्हाला थांबावं लागेल.
बोटेक्स, ओके.
मी एक मिनिटाच्या अंतरावर आहे, मी आतच बसले.
इसका क्या फ़ायदा रहता है?
ये आपके फ्रीजी ड्राइनेस हेयर जो थे ना, हम लोग ने केमिकल ट्रीटमेंट किया ना, अब उसमें प्रोटीन ट्रीटमेंट में जा रहे हैं हम लोग.
हा, बाय.
ओके. त्याचं काय उपयोग काय इतका, म्हणजे काय राहतं?
जो डेंसिटी, जो बाल आपके बहुत फ्रीजी हेयर थे और जो आपके आधे आधे बाल हैं ना, ड्राइनेस, उसके ऊपर काम कर रही है.
हम्म. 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 ओके. अभी कितने मंथ तक रहेगा फिर भी मैं केयर करूँगी तो?
ये तो सेवन से एट मंथ.
उसके बाद में मेरे को फिर से ट्रीटमेंट लेना पड़ेगा केराटिन के.
हाँ, प्रोटीन ट्रीटमेंट.
प्रोटीन का एक ही ट्रीटमेंट रहता है?
नहीं, कैरेटेड कंपनी है, कैराफ्लेक्स है, लेकिन आपके ऊपर वो बोटेक्स कर रहे हैं।
फिर बोटेक्स, ओके. चलो, कोई आएगा तो मुझको बता देना, नेक्स्ट टाइम मेरे को और कंसेशन दे देना, ओके?
यस.
नहीं ना, स- हम बचपन में जब स्कूल में थे ना, तो हम कैसे रहते कि हमारी कोई चोटी खींच ले, बाल खींच ले, तो हम कैसे जाके मारते थे.
हाँ.
यहाँ पे कुछ नहीं कर सकती मैं, कुछ भी नहीं कर सकती.
क्योंकि यहाँ आपके बालों की सर्विस हो रही है एंड हेअर रिपेयरिंग का काम हो रहा है.
ज्यांना खरंच खूप सहनशीलता आहे केसांच्या बाबतीत ना, त्यांनी यावं नक्कीच.
साजिद कहाँ है?
प्लीज.
आता नाही, आता वेळ झालाय,
सगळ्यांचे मम्मी पाठवते तर तूच का मला नाही पाठवत?
कारण संध्याकाळ झाली म्हणून नाही पाठवत आहे.
ते छोट्यांना का पाठवतात?
कोण छोटी खेळायला लागल्यात बाहेर?
मी जरा पाच मिनिटं खेळतो, येतो, जेवतो आणि झोपतो. पाच मिनिटं काय जरा वेळ खेळणार आहे मी. अं, जास्त हा अं, भरपूर वेळ खेळणार आहे वेळ. पाच मिनिटं खेळणार आणि परत येणार पटकन.
तू पाच मिनिटं जाऊन अर्धा तास जातोस, बघितले की मी. नाही जायचं संध्याकाळचं बाहेर.
Please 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 please.
आ, माझे केस, माझे केस, आरो दुखायला लागले, केस दुखायला. नाही नाही, बाबांनी घाणेरडी अगरबत्ती लावली बघ, घशात जायला लागले. उठा,
पाचच मिनिटं, फक्त पाचच मिनिटं.
पप्पा आले की लगेच यायचं. हा, आम्ही चाललो आहोत भांडुपला, कारण देवारा कधीपासून घ्यायचं घ्यायचं ह्यांना सुट्टी मिळत नव्हती. आणि आता म्हटलं ठीक आहे जाऊन येऊ आणि बघू, कारण ते त्या ह्याला सांगितलं कॉन्ट्रॅक्टरला की जसं ते हे वरती आहे ते खाली करून घ्यायचं, ती जी अं, काय हो ती फरशी बसवली, मार्बल बसवली ती, तर तो उद्या परवा करून दिली, तर त्याच्या आधी देवारा आणून ठेवते.
काय मार्बल हाईट वरती आहे ना.
चला जाऊया भांडुपला, जिथे आम्ही नेहमी पाय घेतला, सोफा घेतला, त्यानंतर
सोफा घेतला, कपाट घेतलं, ते छोटं कपाट घेतलं.
हा तिथेच चला.
आला असता तर त्या रिक्षावाल्याने त्याला फटकवला. बोल.
आज देवारा घ्यायसाठी आले आणि तुम्ही मला सारखं विचारत होता की सोफा कम बेड कुठून घेतलाय, तर तिथे ठेवला होता आणि इथूनच आम्ही घेतलेला सोफा कम बेड आणि वीस हजारला त्यावेळी आम्ही घेतला होता. आता मला माहित नाही त्याची प्राइस किती डिफर आहे काय आहे. आणि इथूनच कबर्ड पण घेतलं होतं जे तुम्ही सारखं विचारत होता. आणि हे दुकान आहे एल बी एस रोडलाच ना, एल बी एस रोडला ड्रीम्स मॉलच्या समोर. दुकानाचं नाव आहे फाईन फर्निचर. मी कितीतरी वेळा सांगितलेलं आहे, आज मी दुकानात येऊन सांगते की आम्ही इथूनच घेतलेलं आहे. आणि त्यानंतर सुद्धा खूप साऱ्या ऑर्डर आल्या ना तुमच्याकडे सोफा कम बेडसाठी, तर ज्यांना कोणाला हवाय तर इथे येऊ शकते.
हो,
ह्यांना बघून घ्या, हे दिसतील तुम्हाला इथे आल्यानंतर. तर प्लीज. आणि आम्ही देवारा घेतलाय, हा हा घेतला. आम्ही परत इथेच आलो जिथे आम्ही लास्ट टाइम फ्रँकी घेतली होती, कारण ती छान होती. आणि आता म्हटलं डाळ भात लावून आले होते, म्हटलं घेऊन जाऊया. आणि ह्यांना देवारा उचलून घेऊन आले घामाला.
घाम येणारच की, माहितीच राहणार.
S D A A V college आहे ना, D A V नाही येते, A V R A V असं होतं कॉलेजच्या समोर आहे.
D A V college. R A V नाही ग, D A V.
जबरदस्त मिळते Frankie.
R A which वाटतं. हा, Ramanand, रामानंद रामानंद सागर काहीतरी, रामानंद सागर नव्हे, रामानंद काहीतरी नाव आहे मध्ये झाडाला.
Yes, R A V आहे. हा, मस्त रामानंद मस्त मिळते फ्रँकी, टेस्ट नक्की करा. उद्या कॅम्पेनला जाणार आहेत आणि काही तयारी केली नाही. मीच जाऊन ओडोमॉस घेऊन आले, मीच जाऊन ते थोडंसं सामान घेऊन आले की लागेल म्हणून. खरे ना काय नाही, निवांत. कसं काय एवढं निवांत राहता तुम्ही?
मी पिकनिकला जाऊन जमाना झाला, मला आठवत पण नाही मी लास्ट पिकनिक कुठल्या पिकनिकला गेलेलो.
म्हणूनच म्हणते की आपण जा जिथं जातो ना त्या ह्याच्यानुसार की आपल्याकडे काय सामान असावं काय.
अगं पण कसं असतंय, जर रेग्युलर पिकनिकला गेलो असतो ना, तुला माहिती असते काय घ्यायचं काय नाही घ्यायचं. मला माहितीच नाही कधी की मी गावाला पण जाताना माहिती आहे ना तुला मी कसे कपडे घेऊन जातो.
गावाला पण जाताना एक एक जीन्स एक जीन्स घालून जातात, एक टी शर्ट अंगावरती असतं आणि दोन टी शर्ट घालून जातात. नशीब तेवढं तरी घेऊन येतात.
कसं एवढं? मी तर सकाळपासून सगळं व्यवस्थित पॅक बिक हे असं करायचं असं ठेवलं असतं.
तू दोन दिवसासाठी जायचे असेल ना तरी पण तुझ्या दोन बॅगा असतात.
हे आहे की आमचं जॉईंट अकाउंट.
ते काय कपडे खातंय काय?
नुसतं खेळत असते की सतरा वेळा इकडे तिकडे तिकडे इकडे, नुसतं घाण करत असते कपडे.
मला सुटसुटीत प्रवास आवडतो.
Good night, bye bye.
सगळ्यांनाच आवडतो. Bye bye. आरवला झोप आली आणि ताई अजून आमच्या आल्या नाहीत, कारण आता त्यांचा साखरपुडा झाला त्यांच्या भाच्याचा, मग आता लग्न, सॉरी लग्न नाही, हळदी, लग्न उद्या आहे ना, मग ते करून येणार.
लग्न होते.
मग आम्ही एक झोप घेतो तोपर्यंत, कारण आता वाजलेच साडे दहा बरोबर. आणि अजून
आणि कोरोना असल्यामुळे त्यांनी लिमिटेड लोकांना इन्व्हाइट केलं आहे.
लिमिटेड लोकांना इन्व्हाइट केलेलं आहे. आणि अजून आम्हाला का बोलवलं नाही अजून?
परत तो गैरसमज नसावा. हां, कारण लोक विचारणार ना.
हां, अजून एक काहीतरी गोष्ट होती जी मला सांगायची होती, माझ्या टायमातच लक्षात राहत नाही अजिबात. असं काय होत असेल?
रोहित शर्माने फिफ्टी मारली
यांचं एक मध्येच असते काहीतरी मारू काय ते पुढे बोला. रन्स, हां, फिफ्टी मारली, सिक्स्टी मारली.
रन. हे काय पण
ओके चला, गुड नाईट.
Good night आणि
आमचं गुड नाईट. अगं बाई, मोबाईल ऑनच केला नव्हता कॅमेराने, बडबड बडबड करत होतो आपण. कसं रे, आरो आमचा हुशार आहे सोड.
ते नव्हे, चांगलं खा चांगलं राहा विषय
मग चांगलं खा का चांगलं खा, चांगलं खा चांगलं राहा. उद्या परत एक वाजता आपण भेटू.
विषय.
काहीतरी नवीन सब्जेक्टवर उद्या घेऊन येत आहे व्लॉग मी, ज्या सब्जेक्टची तुम्ही खूप सगळ्यांनी मागणी केला होता की स्किन केअर रुटीन दाखव, तर तू कसं हे करतेस. तर मला माझं स्किन केअर रुटीन सेट व्हायला खूप वेळ लागला, कारण ऑइली स्किन आहे. मग माझ्यासारखी स्किन ज्यांची आहे त्यांच्यासाठी उपयोगी होणारे स्किन प्रोडक्ट मी दाखवते. आणि कोणताही स्पॉन्सर्ड व्हिडिओ किंवा प्रमोशन व्हिडिओ नाही येतो. जेन्युइन प्रोडक्ट्स मी यूज करते, म्हणजे जसे मी जे प्रमोशन्स करते त्यांच्या थ्रूच मला प्रोडक्ट्स कुठले सूट झालेत आणि मी पण कुठले वापरते ते सगळे मी उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन. तर उद्याचा व्लॉग पाहायला विसरू नका. म्हणजे एक स्किन केअर रुटीन असेल आणि थोडंसं व्लॉग पण असेल, कारण ताई पण असतील ना उद्या ह्याच्या व्लॉगमध्ये, तर ते पण असेल थोडंफार.
बाय बाय.
उद्या ते लग्नाला जाणार का?
नाही, नंतर थोडं थोडं असतीलच की. हां, आणि मग थोडीफार तयारी आणि हे ते दिसेलच, पण मेन फोकस स्किन केअर रुटीनचा असेल, तर ते उद्या पाहायला विसरू नका. अगदी बेसिक आणि सिम्पल आहे आणि मला वाटतं की सगळ्यांनी असं काळजी घ्यावं, कारण प्रत्येकीलाच वाटतं की आपण छान दिसावं. तर चला ठीक आहे, मला काहीतरी बोलायचं, बोला.
मम्मीचा चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि तिला
भरघोस मताने विजयी करा.
लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
भरघोस तरी काय निवडणुकीला उभी राहिली का मी?